राज्यातील भ्रष्टाचार वाढला पण कारवाई कमी झाली. गेल्या वेळेपेक्षा यावर्षी एसीबीचे ट्रॅप 15 टक्क्यांनी घटले. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. राज्यात भ्रष्टाचार प्रचंड वाढला असताना लाचखोरांविरुद्धची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई मात्र घटत चालली आहे. यावर्षी 2024ला ती गेल्या वर्षाच्या तुलनेत 15 टक्क्यांनी कमी झाली आहे. एसीबीच्या राज्यातील 8 युनिटपैकी 1.5 कोटी लोकसंख्येच्या राजधानी मुंबईची तर ती सर्वात कमी आहे. त्यात नाशिक युनिट अव्वल असून त्यानंतर पुण्याचा नंबर लागतो. राज्यात यावर्षीही लाचखोरीत महसूल विभाग 1 तर पोलीस खाते 2 नंबरवर आहे. एसीबीने यावर्षी 29 डिसेंबरपर्यंत वर्षभरात राज्यभर 674 ट्रॅप केले. गेल्या वर्षी ते 794 होते, म्हणजे 120ने म्हणजेच 15 टक्क्यांनी ते घटलेत. लाच घेताना पकडल्या जाणाऱ्या आरोपींची संख्याही कमी झाली आहे. गेल्या वर्षी 1117 लाचखोर पकडले गेले होते. यावर्षी हा आकडा 988 वर आला. 2 वर्षापासून नाशिक एसीबी युनिट राज्यात लाचखोरांविरुद्धच्या कारवाईत अव्वल नंबरवर आहे. पुणे युनिटकडून त्यांनी हा मान हिसकवलाच नाही तर कायमही ठेवलाय. छोटे मासे न पकडता मोठे मासे त्यांनी गळाला लावलेत. त्यांनी यावर्षी 147 ट्रॅप केले, म्हणजे लाच घेताना लाचखोरांना पकडले. गेल्या वर्षी ही संख्या 160 होती, म्हणजे ती 13ने यावर्षी घटली. तर दुसऱ्या नंबरवरील पुणे युनिटने यावर्षी 133 लाचखोरीचे सापळे केले. गेल्यावेळी हा आकडा 149 होता. एकूणच सर्व 8 युनिटची कामगिरी खालावल्याने राज्य एसीबीचे ट्रॅप यावर्षी खूपच कमी झाल्यात. ते 2014मध्ये राज्यात सर्वाधिक 1245 झाले होते. त्यानंतर गेल्या 10 वर्षात ते कमी होत जाऊन यावर्षी जवळजवळ निम्म्यावर आलेत. कारागृह, जेल, क्रीडा, MIDC, MPCB, CIDCO, नगरपालिका या विभागात यावर्षी एकही लाचखोरीची कारवाई झाली नाही. ही कारवाई यावर्षी राज्यात महसूल विभागात सर्वात जास्त झाली. गेल्या वर्षीही हाच विभाग त्याच आघाडीवर होता. याच विभागात बेहिशोबी मालमत्ता जमा केल्याचेही सर्वाधिक गुन्हे नोंदवले गेले आहेत. याच विभागात बेहिशोबी मालमत्ता जमा केल्याचेही सर्वाधिक गुन्हे नोंदले गेले आहेत. मात्र यावर्षी 2 नंबरवरील पोलीस खात्याने महसूलपेक्षा जास्त रक्कम लाच म्हणून स्वीकारली आहे. हा आकडा 53,42,500 रुपये आहे, तर महसूलचा तो 34,54,980 रुपये आहे. राज्यात 2024 मध्ये लाच म्हणून 674 गुन्ह्यात 988 लाचखोरांनी 3,18,24,410 रुपये लाच म्हणून खाल्ले आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही क्लास 1 अधिकारी सर्वात कमी 62 संख्येने लाच घेताना पकडले गेले असून क्लास 3चे सर्वाधिक 506 आहेत. 169 एवढ्या खासगी व्यक्ती म्हणजे लाचखोर सरकारी कर्मचारी, अधिकाऱ्यांचे पंटर, एजंट यांनाही या गुन्ह्यात अटक झालेली आहे. दरम्यान एसीबीच्या घटत्या कारवाईवर भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवणारे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी नाराजी व्यक्त केली आहे. भ्रष्टाचाराला आळा घालण्यास अपयशी ठरल्याचा ठपका त्यांनी एसीबीवर ठेवला. अशीच प्रतिक्रिया दुसरे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनीही दिली.
लाचखोरी रोखण्यासाठी एसीबी पुरेसे प्रयत्न करत नसल्याचे ते म्हणाले. भ्रष्टाचार वाढला असताना एसीबीची कारवाई मात्र घटली असून यातून ते अपयशी ठरल्याचा दुजोराच मिळालाय, असे ते म्हणाले. या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेल्या मतांविषयी आपल्याला काय वाटते? भ्रष्टाचार वाढला असताना लाचखोरीची कारवाई मात्र घटत चालली आहे, त्यामागे काय कारणे असावीत? याविषयीची आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.